शिवसेनेचे माजी नगरसेवक श्री दीपक वेतकर यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा काल किसननगर नंबर 1 येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळेस वेतकर कुटुंबियातील सदस्य आणि परिसरातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सोहळ्यानिमित्त शिवसेना उपनेते श्री रवींद्र फाटक यांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. यावेळेस श्री रवींद्र फाटक, शिवसेना सचिव राम रेपाळे, शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक नम्रता फाटक, पांडुरंग आवटी, ठाणे जिल्हा उपशहर प्रमुख अभिजित पांचाळ, विभाग प्रमुख संजय भोसले, शाखा प्रमुख अनमोल महाडिक, बाबू महाडिक, विभागीय संघटक सीमा आवटी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी श्री दीपक वेतकर यांना शुभेच्छा दिल्या आणि आपलं सामाजिक आणि राजनैतिक कार्य अशाच पद्धतीने पुढे चालू ठेवण्याच्या शुभेच्छा दिल्या. श्री दीपक वेतकर ह्या परिसराचं जवळपास गेले 20 वर्ष प्रतिनिधित्व करत आहेत. या कालावधीमध्ये परिसराचा आमूलाग्र विकास करण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. नागरिकांचं जीवनमान उंचवावं या दृष्टिकोनातून आपण कायम प्रयत्न करत राहू, असं यावेळी श्री दीपक वेतकर यांनी सांगितलं.
मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करेल की दीपक वेतकर हे माझे बंधू असेच त्यांचा विकासाचा आलेख मोठा होत जावो आणि त्यांच्या वडिलांचं नाव विजय आहे, त्यामुळे त्यांना त्या नेहमी विजय होत राहणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा दीपक वेतकर प्रचंड मताने निवडून येतील आणि त्यांचा राजकीय आलेख असाच उंचावत जावो ही आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना निरोगी, सुदृढ, भरभराटीचं आयुष्य लाभो आणि दिवसेंदिवस त्यांची प्रगती होत जावो ही आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. वाढदिवसाच्या माझ्या भावाला खूप खूप शुभेच्छा.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.